मित्रांनो, बीडमध्ये अत्यंत भयंकर अशी घटना घडलेली आहे. लक्षात ठेवा, इतकी भयंकर घटना आहे आणि ही घटना पहिली नाही, याच्या अगोदर सुद्धा या घटना घडलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये अशा अनेक घटना घडणार आहेत. लक्षात ठेवा, लोक इतके दबले गेलेले आहेत, पिचले गेलेले आहेत. इतकी भयंकर घटना आहे ज्याची तुलना कशासोबत सुद्धा होऊ शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला जीवनामध्ये कशाचंही नाटक करता येईल, परंतु पैशाचं नाटक करता येणार नाही. लक्षात ठेवा, जे मुठभर लोक श्रीमंत आहेत त्यांना पैशाचं काही वाटणार नाही, परंतु 90% समाज आज असा आहे ज्यांना आयुष्यामध्ये 5-10 लाख रुपये कमवणं सुद्धा इतकं अवघड होऊन बसलेलं आहे, खास करून आमच्या मराठवाड्यामध्ये. लक्षात ठेवा, आमच्या मराठवाड्यामध्ये बीडमध्ये अशी परिस्थिती आहे, अनेक कुटुंबाला आयुष्यामध्ये एकत्र 5 लाख रुपये कधी बघायला भेटत नाहीत किंवा एकत्र 10 लाख रुपये कधी बघायला भेटत नाहीत. अशामध्ये मित्रांनो, पोटाला चिमटा मारून पै पै करून अनेक लोकांनी या मल्टी स्टेट बँकेमध्ये पैसा ठेवला. लक्षात ठेवा, आपल्या जीवनाची कमाई ठेवली, कोणाला कुठून काही आलेले पैसे ठेवले. अगदी शेतकरी, मजूर, कष्टकरी, भाजी विक्रेते, हातावर पोट असणाऱ्या लोकांनी या बँकामध्ये पैसे ठेवले. आणि लक्षात ठेवा, काही श्रीमंतांचेही पैसे असतील, 90% पैसे हे गोरगरीब लोकांचे आहेत आणि आज हजारो लाखो लोक यामध्ये अडकलेले आहेत. संपू एखाद्याचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. लक्षात ठेवा, एवढ्या पैशासाठी आयुष्यभर या लोकांना कष्ट करावं लागतं, आयुष्यभराची मेहनत त्यांची वाया गेलेली आहे. म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे की पाठीवर पाय द्यावा, पाठीवर मारावं, परंतु पोटावर मारू नये. आणि हे पोटावर मारण्याचं काम सरकारने केलेलं आहे. लक्षात ठेवा, मी म्हणत नाही, बँकांनी केलं, कारण तुम्ही अधिकृतपणे रस्त्यावर लायसन देऊन बँका उघडलेल्या आहेत. लक्षात ठेवा, आता त्यामध्ये काय नियम आहेत, काय अटी आहेत हे सरकारने ठरवायला हवं. ज्या जनतेसाठी असायला हव्यात त्याबाबत जनतेला अगोदर सांगायला हवं आणि सरकारने या रकमेची जबाबदारी घ्यायला हवी. लक्षात ठेवा, बँक कशा पद्धतीने कारभार करतात याची जिम्मेदारी सर्वसामान्य लोक घेणार नाहीत. सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, येथील बहुतांशी समाज हा अज्ञानी आहे. अज्ञान अंधश्रद्धेमध्ये, चमत्कारामध्ये अडकलेला येथील बहुतांशी समाज आहे. लक्षात ठेवा. आणि अशा समाजाला लुटण्याचं काम ज्या पद्धतीने एकीकडे धर्म करत आहे, एकीकडे ह्या बँका करत आहेत, म्हणजे सगळ्या बाजूने एकीकडे सरकार करत आहे, म्हणजे सगळ्या बाजूने येथील जनतेचं शोषण सुरू आहे. आणि अशामध्येच बीडमध्ये गेवराई तालुक्यामध्ये अत्यंत धक्कादायक घटना घडलेली आहे.
लक्षात ठेवा, आपले पैसे, मेहनतीचे पैसे, हक्काचे पैसे आणि मुलीच्या लग्नासाठी लक्षात ठेवा, जर बँकेतून पैसे भेटत नसतील तर मुलीचं लग्न कसं करायचं? लक्षात ठेवा, आपण म्हणतो कमी खर्चात करायचं, ठीक आहे, प्रत्येक आईबापाचं स्वप्न असतं, त्या आईबापाने मुलीच्या लग्नासाठी कष्ट करून काही कुठून पैसे ठेवले, परंतु ते पैसे न भेटल्यामुळे त्याला हातामध्ये दोर घेऊन, दाव घेऊन एका 40 वर्षाच्या माणसाला स्वतःचं जीवन संपवावं लागलं आणि ते सुद्धा बँकेच्या दारामध्ये. लक्षात ठेवा, किती भयंकर घटना घडलेली आहे. बँकेच्या गेटवरच त्याने आयुष्याचा दोर कापला. लक्षात ठेवा, गेवराई तालुक्यातील खळेगाव येथील, लक्षात ठेवा, खळेगाव हे गाव आमच्या गावापासून अगदी जवळ एक 25-30 किलोमीटर अंतरावर असलेलं गाव आहे. तेथील सुरेश आत्माराम जाधव, फक्त वय वर्षे 40-42च्या आसपास आणि 11 लाख रुपयांची ठेव बँकेत ठेवल्याची माहिती होती. वारंवार वारंवार पैसे मागून सुद्धा पैसे मिळत नव्हते आणि शेवटी त्यांना हे पाऊल उचलावं लागलं. आज ज्ञानराधा असेल, जिजाऊ मासाहेब असेल किंवा कोण साईनाथ असेल, अशा अनेक बँका आहेत. ती राजस्थानी मल्टी स्टेट आहे, अशा अनेक बँका आहेत. या बँका बुडीत निघालेल्या आहेत आणि मित्रांनो, यांचे पैसे, हजारो लाखो लोकांचे पैसे यामध्ये अडकलेले आहेत. आणि वाटलं होतं की आमदार सुरेश धस यांनी हा प्रश्न उचलल्यानंतर, कारण आमदार सुरेश धस हे सत्ताधारी पक्षामध्ये आहेत, मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत, परंतु तरीसुद्धा काही झालेलं नाही. अजित पवार आल्यानंतर लक्षात ठेवा, एक एक राज्यामध्ये एखादा अधिकारी, एखादा मंत्री जरी झाडाझुडती केली तर त्याच्या खिशामध्ये 10,000 कोटी, 20,000 कोटी सापडतील अशी परिस्थिती आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. म्हणजे एकीकडे अशा पद्धतीने देशाच्या संपत्तीला लुटलं जात आहे आणि जे लोक मेहनतीने कष्ट करून पैसा कमवत आहेत आणि त्यांच्या जीवनाची जर रोजीरोटी अशा पद्धतीने जर हिरावून घेतली जात असेल तर याबाबत कोणी बोलायचं? लक्षात ठेवा, बोलून सुद्धा काही उपयोग होईना. तर याचा विचार खरं तर जनतेने याचा विचार करायला हवा, जनतेने एकत्रितपणे याला जाब विचारायला हवा, परंतु जनतेचा कुणीही वाली उरला नाही. अशी भयंकर घटना बीडमध्ये घडलेली आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.